दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील कळंबोली परिसरात राहणारे 19 वर्षाची वैष्णवी बाबर आणि 24 वर्षाचा वैभव बुरुंगले यांची प्रेमकहाणी अंगावर काटा आणणारी आहे. दिनांक 12 डिसेंबर रोजी ही 19 वर्षाची तरुणी वैष्णवी आईला कॉलेजमध्ये जातेस असं सांगून गेली आणि घरी आलीच नाही. चौकशी केल्यानंतर तरुणीचे एका मुलासोबत 5 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. मात्र काही कारणांवरून दोघांमध्ये वाद झाले. त्यानंतर मुलीनेही रिलेशन नको असा निर्णय घेतला. त्यावरून दोघांमधला वाद टोकाला गेला. प्रियकरानं रागाच्या भरात मुलीची गळा दाबून हत्या केली. त्याच दिवशी त्या मुलीचा प्रियकर वैभव बुरुंगले याने जुईनगर रेल्वे स्टेशन येथे रेल्वेखाली आत्मघात केला. प्रियकराने एक चिठ्ठी लिहून ट्रेनमधून उडी घेत स्वतःचं आयुष्य संपवलं. त्याने चिठ्ठीमध्ये लिहिलंय की मी वैष्णवीची हत्या केली आहे, मी स्वतःही आत्महत्या करत आहे, याला कोणालाही जबाबदार धरू नये. त्यावरून या हत्याकांडाचा खुलासा झाला. मात्र वैष्णवीचा मृतदेह लपवण्यात तो यशस्वी ठरला. त्यानंतर एक विशेष तपास पथक स्थापन करण्यात आलं. मुलीचा शोध सुरू झाला. CCTV footage आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बेपत्ता मुलगी वैष्णवीबाबत आणि मयत वैभव बुरुंगले हे दोघे सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत एकत्र खारघर हिल्स परिसरात असल्याचं दिसून आलं. त्याच दिवशी बेपत्ता मुलीचा खून करून प्रियकरानं जुईनगर रेल्वे स्टेशन येथे आत्महत्या केल्याचं त्याच्या मोबाईलमधील सुसाईड नोटमधील सांकेतिक शब्द 101-501 तसंच इतर माहितीच्या आधारे दिसून आलं. त्या अनुषंगानं खारघर हिल्स परिसरामध्ये ड्रोनच्या मदतीनं शोध सुरू झाला. खारघर भागातील ओवे कॅम्प डम्पिंग ग्राउंड येथील झाडेझुडपांमध्ये बेपत्ता मुलीच्या वर्णनासारखी कुजलेल्या अवस्थेमध्ये एका स्त्रीचा मृतदेह आढळून आला. तिच्या अंगावरील शर्ट, कॉलेजच्या आय कार्डची रिबीन, हातातील घड्याळ यावरून ती वैष्णवी असल्याचं तिच्या आईवडिलांनी ओळखलं. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.